पत्रिका गेली आहे गणपतीजवळ. आणि सगळ्यात जास्ती आश्चर्य आणि आनंद आम्हाला तेव्हा झाला जेव्हा बाळाला गुरुजींनी घेतलं आणि गणपती बाप्पाच्या चरणाजवळ ठेवून त्यांनी प्रार्थना केली. तर बेसिकली आम्ही पोहोचलो आणि आरती झालेली होती, उशीर झाला, तर आम्ही थांबत आहोत 5 वाजेपर्यंत, कारण आरती करायची आहे आम्हाला. आणि दुसरी गोष्ट म्हणजे की जे मेन गुरुजी त्यांच्याकडनं पूजा पण करून घ्यायची आहे. तर आम्ही 5 वाजेपर्यंत थांबू या शहरामध्ये आणि त्यानंतर मग रात्री पूजा वगैरे करून निघू.
तर आता ऍक्च्युली आम्हाला आधीच्या मंदिरात जे प्रसाद दिला होता ना, तिथे बघा तुम्ही गणपतीच्या मंदिरात ऍक्च्युली, तर तिथे बघा हे त्यांनी दिले आहेत सांबार वडे, तो वडे आहेत हे I guess तिखटवाले वडे आहेत, सांबार वडे पण तिखटवाले आहे.
गणपतीच्या.
आणि हे मोदक सुद्धा आहेत, उकडीच्या मोदकासारखे आहेत, पण I guess गुळाचं वगैरे हे असं है ना कारण.
हम्म हम्म हम्म.
आणि तर हा खूप सुंदर असा प्रसाद आम्हाला मिळालेला आहे. आणि आतमध्ये रुपाली बसलेली आहे, तुम्हाला दिसणार नाही, दिसत नाही.
प्रसाद दाखवून आपण पूर्ण
आणि त्यांनी विड्याचं पान आहे, तर ही सुंदर असं त्यांनी पूर्ण प्रसाद दिलेला आहे.
सर्व.
तुम्हाला कसं वाटलं हे बघून?
मला छान वाटलं, म्हणजे असं वेगळंच वाटलं मला.
<laughs> आणि त्यांनी पूर्ण गणपतीच्या पायाला लावलं बाळाला, ते एकदम छान वाटलं आम्हाला.
<laughs> हा,
तर तुम्ही काय टेस्ट करणार सगळ्यात पहिले? गोड.
अगोदर मोदक.
<laughs> आपण दोघे गोड आल्या. तर चला टेस्ट करा आणि सांगा कसं आहे.
हम्म, खूप छान आहे. खोबरा किस पूर्ण म्हणजे असं मिक्स आहे याचं.
आतमध्ये कसलं सारण आहे?
गूळ, काजू, बदाम, खोबरा किस,
मस्त आहे.
मुंगाची डाळ पण आहे त्याच्यात.
मुगाची डाळ पण आहे. तू जा, तू इग्नोर आहे, तू काय कामाची म्हणजे तू आणि तुझं पोरग जा.
तुम्ही दोघाले नाही आता.
खरंच खूप छान टेस्ट आहे,
देते देते.
मस्त आहे.
रुपाली वाट बघून झाली मोदकासाठी, तर तुम्ही दोघच जण खाता पण मला नाही देत.
दार उघडून आले तर मी पण आहे म्हणते ते.
चालेल, छान आहे.
टेस्ट करून सांगतो आम्हाला फक्त कसं वाटतंय.
चव खरंच छान आहे, पण काय आहे, म्हणजे मला वाटते उडदाची की मुगाची डाळ आहे
मोदक मोदक.
उडदाची मुगाची डाळ पण आहे, खोबरं आहे, गुळ आहे आणि गोड नाही जास्ती.
आणि खोबरं आहे, गूळ आहे.
तुझ्या डोक्यावर तिथे डायपर पण ठेवलाय मी तिकडे.
मला लिटरली दोघं जण चिरवत होते माहिती आहे, आणि दोघं जण खायला लागले.
हा,
हो मग आम्हाला तू नाही खात बा आता तुझा प्रसाद.
वडा पण हे खाऊन पहा, सांबार वडा छान आहे.
कसा आहे वडा? खाऊन पाहतो आम्ही, हिला नाही देत.
भारी आहे.
पोट भरलं नसतं ना, 2 मिनिटं संपलं असतं सगळं. चालतं, तू पायात घे.
रजत म्हटलं की जर पोट नसतं भरलं तर 5 मिनिटात आम्ही दोघांनी संपवलं असतं.
हो खरंच, 2 मिनिटात, 5 नाही, 2 मिनिटात संपलं असतं सगळं ते.
खूप टेस्टी होत आहे ना,
हा, टेस्टी येते.
हो की नाही हो?
खूप मस्त होतं.
बसतं का आता?
आणि आता मी बाळाला दूध पाजत आहे आणि मागे इकडे ते
नाही झाली ना. दूध आहे ना तुझं?
याला गुलाबी फुलं आहे थोडं
तुम्हाला मॅरेज हॉल दाखवलं होतं या अगोदरच्या एका व्हिडिओमध्ये की जर्मनीमध्ये लग्नाचे हॉल कसे असतात.
दिसले का?
तर नसेल व्हिडिओ बघितला लिंक डिस्क्रिप्शनमध्ये ते बघू शकता.
लहान आहे ना.
आणि आता मी आणि बाळ आतमध्ये बसतो, आई आणि रजत थोडंसं जाऊन येतो तिकडे.
बसा ना आतमध्ये, बसा ना.
कुठे आलो, कुठे आलो?
जय जय करायला.
अरे बापरे,
<laughs>
काय वरती
त्याचं स्वेटर छान झालं पण कलरफुल पण झालं छान.
मस्त झालं ते.
कलर खूपच सुंदर झाला.
आणि अजून होते त्याला
अजून पुढचा महिना अजून होते.
एखादी महिना होते.
महिनाभर होते अजून.
ओके, तर ॲक्च्युली रजतनी व्हिडिओ कॉल करून मला एक गोष्ट दाखवली जी खूपच सुंदर आहे, खूपच सुंदर आहे. त्याचे स्क्रीनशॉट्स तुम्ही ते बघू शकता, पण त्याचा व्हिडिओ सुद्धा मी अटॅच करतो जो आईने रेकॉर्ड केलेला आहे. तुम्ही बघा, तुम्हाला पण खूप आवडेल.
एक नंबर झाला. मी पहिल्यांदाच पाहिलं एवढ्या जवळून असं ओपन झालेलं. व्हिडिओज काढता.
काढत आहे का?
आणि बघा इथं मोराने पूर्ण पिसारा फुललेला आहे, फुलवलेला आहे.
म्हणजे असं टीव्हीत पाहतो आपण ओरिजिनल.
हा टीव्हीत पाहिला, ओरिजिनल पहिल्यांदाच पाहिलं मी पण.
सुंदर ना. तर ॲक्च्युली आता मी कारमध्ये बसलेलो आहोत, आम्ही दोघं जाऊ शकलो नाही, त्यांनी व्हिडिओ कॉल करून दाखवलं. आणि इथे ॲक्च्युली छान बसून मस्त पक्ष्यांचा आवाज वगैरे सुरू आहे. कारमध्ये बसलेलो आहोत आणि बाहेरचं वातावरण पण छान आहे, थंड आहे थोडंफार, पण मस्त. इतकी थंडी नाही, मी दरवाजा ओपन करून बसलेली आहे लिटरली. तर खूप छान वाटत आहे. पण मला व्हिडिओ कॉल करून दाखवलं आणि तुमच्यासाठी व्हिडिओ रेकॉर्ड केली, खरंच अप्रतिम होतं ते सगळं. ओके, तर आम्ही फ्रेश झालो आणि थोडंसं इथे एलिफंट पार्क वगैरे होतं, तिथे गेलो होतो, बसलो. बाळाला दूध वगैरे द्यायचं होतं अगेन, बाळाचं दूध, नंतर शी, त्या सगळ्या गोष्टी झाल्या. आणि आता 5 वाजले आहे, मंदिर अगेन ओपन झालेलं आहे. मगाशी आम्हाला गुरुजींकडनं पूजा करून घ्यायची होती, ते करून नाही झालं. आणि दुसरी गोष्ट दक्षिणा द्यायची होती, तर मंदिराच्या कार्यासाठी काहीतरी आम्ही डोनेट करतो आहोत, तर ती एक गोष्ट व्हायची होती. आणि जे गुरुजी होते ते अवेलेबल नव्हते, संध्याकाळी अवेलेबल होते, तर <laughs> त्याच्यामुळे मग आम्ही म्हटलं की नाही ठीक आहे, आम्ही संध्याकाळपर्यंत थांबायला तयार आहोत, पण आम्ही थांबलो. आणि माझी आई अगेन सगळ्यांच्या जशा आया असतात ते सांगत असतात, वाचून चल, हे कर ते कर. त्या ठिकाणी निंबू आहेत, दिसत असतील. नवीन कार घेतली, <laughs> त्याच्यावरून गाडी नेली आहे. तर माझी आई मला तिथून सांगते, बरोबर आहे पाहुणे. आणि या ठिकाणी आजी चालली आहे बाळाला, नातवाला आपल्या पटापटा पटापटा घेऊन. <laughs> वा वा, छान छान, दोघंही मस्त. चला तर आरती करून घेऊ. ब्लॉग जर हा खूप मोठा झाला तर 2 पार्टमध्ये आम्ही डिवाईड करू आणि ब्लॉग छोटासा असेल तर एकाच पार्टमध्ये अपलोड करू, कारण सिद्धिविनायक टेम्पलचं पण ऑलरेडी खूप सारं शूट केलं होतं. मी ॲक्च्युली थोडी फ्रेश झाले त्याच्यामुळे परत <laughs> टीका वगैरे हे केला आणि रात्री आम्हाला पोहोचायला फार उशीर होईल. आणि डोनेशनचं सांगायचं झालं तर जवळपास 97,000 रुपये वगैरे, म्हणजे 1000 युरो आम्ही डोनेट करतो आहे इथे इथल्या कामासाठी. म्हणजे इथलं कार्य आता सध्या कन्स्ट्रक्शनचं काम सुरू आहे. आता तुम्ही म्हणाल की डोनेशनचं डोनेट करायला पाहिजे, सांगायला नाही पाहिजे, पण मला पर्सनली आवडतं सांगणं, सांगायला पाहिजेच, जेणेकरून बाकीचे लोक जे आहेत ते थोडे मोटिवेट होतात. आणि इथेच नाही पण प्रत्येक ठिकाणी आम्ही काही ना काही आमच्याकडनं जेवढं होईल तेवढं सहकार्य करण्याचा प्रयत्न करतो आहे. तर करायला हरकत नाही, जेवढं तुम्ही द्याल तेवढंच तुम्हाला मिळतं असं मी मानते, असं माझ्या घरचे सगळेजण मानतात, माझा नवरा <laughs> मानतो मेन गोष्ट. आणि त्यांनीच ॲक्च्युली आम्ही 50,000 इथे द्यायचं डोनेट करायचा विचार केला होता, पण जेव्हा मग आम्ही आज इन्फॉर्मेशन बघितली या ठिकाणी आणि इथे मंदिराला गरज आहे, तर विचार केला की जवळपास 1000 युरो द्यायला हरकत नाही. तर म्हटलं चला देऊया. चला आता मग आतमध्ये जाऊ. तर सकाळी ॲक्च्युली खूप गर्दी राहते संडेला, पण रात्रीच्या वेळेस कोणत्याही दिवशी म्हणा रात्रीच्या वेळेस जास्ती गर्दी राहत नाही. या मंदिराचा ऑलरेडी मी टूर दिलेला आहे, संपूर्ण माहिती मी तुम्हाला सांगितलेली आहे त्या व्हिडिओमध्ये.
आशीर्वाद द्या जय बाबा, आशीर्वाद द्या.
<laughs>
जय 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 जय.
किती छान बघताय हा. हो, टकर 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 टकर. अश अश मोठे मोठे डोळे करून पाहायचं, मोठे मोठे डोळे करून पाहायचं. हो ओश ओ मा ओशो अजून अजून अजून. देवबाप्पाला नमस्कार केला का तू? नमस्कार केला? हो हो. तर 6 वाजता आरती आहे, अजून वेळ आहे थोडासा. आता जस्ट लाईट्स वगैरे लागले तिथले आणि आम्हाला गणपतीजवळ आमचं बसायचं होतं, अथर्वशीर्ष म्हणायचं होतं ते म्हणून घेतलं आम्ही दोघांनी. छान थोडा वेळ गेला. आणि अगेन आम्हाला बाळाला सांभाळायला मागे तुम्हाला दिसत असेल आजी <laughs> मस्त ती सांभाळून राहिली, त्याच्यामुळे आम्ही निवांत सगळ्या गोष्टी करू शकत आहोत.
तर 6 वाजले होते आणि गुरुजी आले आणि हेच ते गुरुजी आहेत ज्यांनी या मंदिराची स्थापना केलेली आहे. तर त्या गुरुजींकडनं पूर्ण पूजा करून घेतली. आम्ही ओटीचं सामान आहे, फळं आहे, नारळ सगळं आम्ही घरून घेऊन गेलो होतो. त्यांनी पूजा वगैरे केली, आमचं गोत्र वगैरे विचारून सगळा अभिषेक केला आणि त्यानंतर आम्हाला प्रसाद वगैरे दिला, टीका लावून दिला अगेन. त्या सगळ्या गोष्टी सकाळी झाल्या होत्या मंदिरामध्ये आणि इव्हन सिद्धिविनायक मंदिरात झाल्या होत्या. सेम त्याच गोष्टी त्यांनी केल्या आणि आम्ही ॲक्च्युली कॅश द्यायची होती आम्हाला डोनेशनच्या फॉर्ममध्ये, तर आम्ही ती पण त्यांच्याजवळच दिली आणि पत्रिका पण त्यांनी मंदिरामध्ये देवीजवळ नेऊन ठेवली. बाळाला पण देवीच्या तिथे आतमध्ये नेऊन ठेवलं. छान मस्त प्रार्थना <laughs> केली. तर खूप छान वाटलं. आणि आणखीन एक गोष्ट की जसं मंदिर आहे बाहेर देशांमध्ये, तर साहजिक आहे मंदिरामध्ये लागणारी इलेक्ट्रिसिटी आहे, हीटर आहे, त्यानंतर रोज इथे प्रसाद असतो, महाप्रसाद असतो. तर प्रत्येक गोष्टीसाठी आपल्याला तिथे मंदिरामध्ये फंड पाहिजे असतो. आणि मागेच आम्हाला कळालं होतं की मंदिरामध्ये फंड कमी पडत आहे. तर मग आम्ही मंथली आमचं काही जे काही आम्हाला स्वइच्छेने द्यायचे आहे, तर आमच्या आम्ही अकाउंट डिटेल्स वगैरे सगळे इथे भरून दिले. त्यांच्या ऑफिसमध्ये बसलो होतो. तिथे पण <laughs> बाळ मस्त गुरुजींसोबत खेळत होतं. तर आम्ही ते मंथली आमच्या अकाउंटमधनं डिडक्ट होईल. तर जर कोणाला स्वइच्छेने मदत करायची असेल तर ते त्या मंदिराच्या अकाउंटमध्ये पैसे पे करू शकता, जेणेकरून ते आपण एक डोनेशनच्याच फॉर्ममध्ये जाईल ते सगळं. आणि त्यामुळे जे आपले भक्त आहेत त्या लोकांना जेवण मिळेल, परत तिथले जे इलेक्ट्रिसिटी आहे किंवा बाकी गोष्टी आहेत त्या गोष्टींसाठी तिथे मदत होईल.
तर आता जस्ट आमची पूजा वगैरे आटोपलेली आहे आणि आम्ही घरी जाण्याकरिता निघतो आहे. मस्त खूप छान वाटलं. आई, तुला कसं वाटलं?
छान छान आहे मंदिर पण.
एकदम प्रसन्न वाटतं. ॲक्च्युली पूजा वगैरे करत असताना व्हिडिओ नाही काढता येत तिथे, त्याच्यामुळे नाही काढली. सुरुवातीला काढलेली आहे, म्हणजे एखाद्या पहिल्या ब्लॉगमध्ये माझ्या 2 वर्षापूर्वी, तेव्हा आलं होतं. आता यांनी रिस्ट्रिक्शन्स लावले जे की बरोबर आहे, पूजेच्या वेळेस व्हिडिओ वगैरे काढले नाही पाहिजे आणि त्यांनी ते बंद केलं. बऱ्याचशा गोष्टींमध्ये रिस्ट्रिक्शन लावलेले आहे, पण खरंच खूप मस्त वाटलं. देवाला खूप देवाने खूप छान आशीर्वाद दिला, गुरुजींनी खूप छान आशीर्वाद दिला बाळाला. आणि मेन गोष्ट, आम्हाला चहा वगैरे घ्यायसाठी बोलवलं त्यांनी आतमध्ये आणि मग मस्त बाळाला वगैरे घेतलेलं आहे. त्याच्या क्लिप्स मी इथे अटॅच करते, तुम्ही बघू शकता. ओव्हरऑल बाळाला खूप छान छान असा आशीर्वाद मिळत आहे सगळ्यांकडनंच आणि तुमच्याकडनं पण ऑफकोर्स. आशा करतो तुम्हाला आजची व्हिडिओ आवडली असेल. व्हिडिओला प्लीज लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना शेअर करा आणि अजून पण चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर प्लीज सबस्क्राईब करा. भेटूया लवकरच, तोपर्यंत आनंदी राहा, स्वतःची काळजी घ्या. धन्यवाद.